नागनाथ नाराबा परदेशी. आज जी शाळेची दयनीय अवस्था झालेली आहे, त्याच्याकडे शासनानं दखल घ्यावी. त्याची झालेली आज जी इमारत मोडकळीस आली, त्याला आम्हाला नवीन मंजुरी द्यावी. त्याच्या आधी वारंवार वारंवार निवेदन दिले, पण शासनाने कोणती दखल इथं घेतलेली नाही आहे. त्याच्या 8 दिवसाच्या आत जर आमचं काही काम मार्गाला लागलं नाही, तर आम्ही ही शाळा जिल्हाधिकारी व शिक्षण अधिकाऱ्याच्या दालनामध्ये भरू.
नमस्कार, माझं नाव बालाजी गायकवाड आहे. पण आणि शिक्षकसुद्धा चार शिक्षक आहेत आणि अतिशय चांगलं शिक्षण ते शिकवतात, पण मुलांना वर्ग खोल्या नसल्यामुळे त्यांना ते गळती, पत्राच्या खोल्या आहेत त्या गळतात, सिलॅबसुद्धा कधी अंगावर पडल हे सांगता येत नाही. म्हणून त्यांना विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन शिक्षण घ्यावे लागते. त्याच्यामुळे आम्ही शासनाला विनंती करतो की तुम्ही आमच्या या शाळेकडे लक्ष द्यावे आणि आम्हाला वर्ग खोल्या मिळवून द्याव्या. आम्ही अनेक वेळा निवेदन दिले शासनाला, त्या निवेदनाची एक बी दखल शासनानं आतापर्यंत घेतली नाही. आणि जर आता आम्ही शासनाला विनंती करतो की त्या 8 दिवसात जर शासनानं आमच्या या बातमीची दखल जर घेतली नाही, तर आम्ही शिक्षण अधिकाऱ्याच्या दालनात शाळा भरू, एवढं लक्षात ठेवावं.